संपूर्ण भारताला जर फक्त 3 शब्दात सांगायचं झालं तर काश्मीर ते kanyakumari एवढं जरी बोललं तरी ते पुरेसं आहे. बाकी काश्मीर जेव्हा बघायचा तेव्हा बघू, पण मी आता आलेलो आहे जिथे भारत संपतो अशा kanyakumari येथील विवेकानंद रॉक मेमोरियल येथे. पण एक आहे, kanyakumari येथील ही मस्ट व्हिजिट जागा जरी असली तरी इथे येणं तेवढंसं सोपं नाही. कसं? चला तुम्हाला दाखवतो. जसे तुम्ही या स्मारकावर जाण्यासाठी किनाऱ्यावर येता, 50 रुपयात फेरीने जाण्यासाठी लोकांची जवळपास अर्धा एक किलोमीटरची लांबच लांब रांग तुमच्या मनात धडकी भरवण्यासाठी उभी असते. आणि ती रांग बघून कन्याकुमारीचा सूर्य मावळण्याआधी तुमचा उत्साह मात्र मावळून गेलेला असतो. पण बाजूलाच होती 300 रुपयात स्पेशल एंट्री, ज्याची तिकीट राहुलने लगेच घेऊन ठेवली होती. पण इकडे मात्र लोक रांगेत ताटकळत उभे होते. रांग खरंच खूप मोठी होती. तरी या व्हिडिओची लांबी कमी करण्यासाठी मी बरेचसं फुटेज कट केलं आहे आणि जे होतं ते फास्ट फॉरवर्ड केलेलं आहे. <laughs> हा, पण असो, स्पेशल एंट्री तिकीट घेऊन आम्ही मात्र आमच्या फेरीजवळ आलो. इथे मात्र लोकांचा उत्साह बघण्यासारखा होता. सगळ्यात जास्त एक्साइटमेंट होती ती फेरीमध्ये बसण्याची. आणि फेरीमध्ये बसताच काही मिनिटांत सुरू होतो प्रवास विवेकानंद रॉक मेमोरियलकडे जाण्याचा. निळ्याशार खळाळत्या लाटांवरचा हा प्रवास मात्र खूप सुखावणारा होता. बरं, मी आधी बरेच वर्षापासून असं समजत होतो की हा जो पुतळा आहे तो स्वामी विवेकानंदांचाच आहे, पण तो त्यांचा नसून तामिळ संत आणि कवी संत तिरुवल्लुवर यांचा आहे. तर काही वेळातच आमची फेरी स्मारकाच्या किनाऱ्यावर आली आणि इथे आल्यावर परत एक 30 रुपयाचं तिकीट आपल्याला काढावं लागतं. पण स्मारक खरंच खूप सुंदर आणि वेल मेंटेन्ड आहे, तुम्ही बघू शकता. बाकी नेहमीप्रमाणे <laughs> गोप्रोमुळे मी कोणी मोठा यूट्यूबर असल्याचा समज या फॅमिलीचा पण झाला. एका आख्यायिकेनुसार याच जागी स्वामी विवेकानंदांना ज्ञानाची प्राप्ती झाली म्हणून हे स्मारक या खडकावर बांधण्यात आलं अशी स्टोरी आहे. आता आपण जाऊया मंदिराच्या आतमध्ये, जिथे काहीच बोलणं अलाव नाहीये. चला. आतमध्ये शूटिंग अलाव नव्हतं, पण विवेकानंदांची मूर्ती बघितल्यावर शूट करायचं राहवलं नाही.
बाकी समुद्रातला हा संत तिरुवल्लुवरांचा पुतळा बघून अमेरिकेच्या स्टॅच्यू ऑफ लिबर्टीचा फील येतोय.
नद्यांचे बरेच संगम तुम्ही बघितले असतील, पण इथे आहे तीन समुद्रांचा संगम, अरबी समुद्र, हिंदी महासागर आणि बंगालचा उपसागर. आणि मला माहीत नाही हे माझ्या डोळ्याचं इल्युजन आहे की काय, पण तुम्ही या समुद्रामध्ये लिटरली वेगवेगळे शेड्स बघू शकता. हा जो समोर दिसत आहे तो हिरवट शेड दिसतो आणि तो तिकडे असा काळपट दिसतो. तर बहुतेक हे वेगवेगळ्या समुद्रांचे संगम झाल्यामुळे इथे असं दिसत असेल.
आणि नंतर सुरू झाला परतीचा प्रवास. मित्रांनो, खरं म्हणजे हा व्हिडिओ शूट करताना अतिशय दुःखी मूड होता, कारण आदल्याच रात्री आपण वर्ल्ड कपची फायनल हरलो होतो. पण इथे आल्यानंतर ते दुःख बरंच कमी झालं आणि माझ्या खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीज आणि आळशी स्वभावामुळे हा व्हिडिओ करायला जरा उशीर झाला. पण आज स्वामी विवेकानंदांच्या जयंतीनिमित्ताने हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा योग आला, त्याचा आनंद खूप वेगळा आहे. लवकर भेटूया परत एका सुंदर जागी.